आता शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यासाठी आता महत्त्वाची बातमी. आता PM किसान योजनाचा 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. कोणत्या तारखेला जमा होणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला हे 20वा हप्ता मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा हे 7वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँकमध्ये कधी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हे व्हिडिओ छोटासाच होणार आहे. याच्यात काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा आहे, ते तुम्हाला करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, शेतकरी वर्ग सध्या PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला कमेंट्समार्फत कमेंटसुद्धा करत आहे की PM किसान योजनाचा ही 20वा हप्ता कधी आमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा, योजनाच्या अंतर्गत जून महिन्याच्या 2000 रुपयाचा हप्ता मिळण्याची अपेक्षा होती. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आणि बऱ्याच न्यूज चॅनलना सुद्धा जून महिन्यात हे 1500 रुपये येणार असे जे काही व्हिडिओ बनवले होते, त्यांची तारीख अंदाज काढला होता. मात्र काही कारणास्तव या हप्त्याचा विलंब गेला आहे. आता बघा, दरम्यान लवकरच या हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे आणि संबंधित रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यकता प्रक्रिया शेतकऱ्यांना पूर्ण केलेली असावी लागते. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा हे लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनाचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यकता प्रक्रिया शेतकऱ्यांना आता पूर्ण केलेली असावी लागेल. जर तुम्ही ही प्रक्रिया नाही केली तर तुम्हाला PM किसानचा ही 20वा हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ते कोणते कार्य आहे, कोणते काम आहे, ते तुम्हाला काम करावेच लागणार. आता शेतकरी मित्रांनो बघा, यामध्ये eKYC म्हणजेच की KYC, जमीन जे काय दस्तावेजाचे कागदपत्र अद्याप जे काय शेतकरी मित्रांनो नोंदणी आणि बँक खाते आधारशी संलग्न म्हणजे की लिंक असणे अशा महत्त्वाच्या बाबी समोर आलेल्या आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे काम करावेच लागेल, म्हणजे eKYC करावी लागेल. तसेच तुमच्या नावावर जमीन आहे की नाही ते बघावे लागेल व तसेच बँक खात्याला आधार लिंक करणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही हे काम केले नसेल तर तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे येणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर ते काम करून घ्या. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, हे काम लगेच करा, आता अन्यथा मिळणार नाही हप्ता. ते काम कोणते आहे? सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा, eKYC अनिवार्य आहे. आता बघा, eKYC तुम्हाला अनिवार्य आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुमचे पैसे मिळणार नाही, लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आता बघा, PM किसान योजनाच्या eKYC आवश्यकता आहे. ही प्रक्रिया तुम्ही जवळपास जे काय CSC centre किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पूर्ण करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला eKYC घरबसल्यासुद्धा करू शकता. ऑलरेडी आपण ते eKYCचा व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला eKYC करायची असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओ बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, तसेच आता दुसरा नंबरचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तसेच आता बघा, आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक असणे गरजेचे आहे, अन्यथा रक्कम खात्यात जमा होणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे बँक खाते हे आधार लिंक्सला जोडलेले नसेल तर तुमचे पैसे हे जमा होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँक खात्याला आधार कार्डसुद्धा लिंक करून घ्या. तसेच शेतकरी मित्रांनो, आता तिसरा पॉईंट आपला बघू शकता की आता बँक तपासणी नीट भरावी. बघा, बँक तपासेल नीट भरावी म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, बँक खाते क्रमांक आणि IFSC code अचूक भरल्याची खात्री करा. बघा, चुकीची माहिती दिल्यास ट्रान्झॅक्शन यशस्वी होऊ शकते. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरताना सुद्धा तुमच्या बँकचा नंबर व तसेच IFSC कोडसुद्धा चुकला तर तुमची जी काय चुकीची माहिती दिल्यास ते पैसे ट्रान्सफर म्हणजे की येऊ शकत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बघा 4 नंबरचा पॉईंट आहे आपला जमीन रेकॉर्ड तपासणी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या नावावर जमीन आहे की नाही की अचुकीची आहे, लक्षपूर्वक ऐका. आता शेतकरी मित्रांनो, जमिनीची जे काय कागदपत्र अचूक असणे आवश्यकता आहे. आता बघा, जर अचूक तुमचे कागदपत्र असेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता मिळणार नाही. कोणतेही गोंधळ किंवा त्रुटी असल्याची ती तातडीने दुरुस्त करा, अन्यथा अर्ज रद्द होऊ शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा पाचवा पॉईंट ही खूप महत्त्वाचा आहे की आता लाभार्थ्यांचे स्टेटस तपासा. आता शेतकरी मित्रांनो, जगा बघा, तुम्हाला जर PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हे मिळाला की नाही, त्याचा स्टेटस किती पैसे जमा झाले, संपूर्ण माहिती तुम्ही या अधिकृत PM किसान सन्मान निधी या गव्हर्नमेंटच्या साईटवर जाऊन तुम्ही स्टेटस ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या हप्त्याचे हे स्टेटस बघू शकता. आता शेतकरी मित्रांनो बघा, काही शेतकऱ्याला असं सुद्धा वाटत आहे की PM किसान सन्मान निधी योजनेचा ही 20वा हप्ता मला अजूनसुद्धा मिळणार नाही. ती तुम्हाला चेक करण्यासाठी ऑलरेडी आपण तिच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, त्यांची जी काही यादी आहे ती सुद्धा जाहीर झालेली आहे. ती यादी तुम्हाला बघायची असेल तर लवकरात लवकर तुम्ही आपल्या खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. आता शेतकरी मित्रांनो बघा, सहावा पॉईंट हे खूप महत्त्वाचा आहे. आता बघा, मोबाईल नंबर अपडेट करा. बघा, तुमचा मोबाईल नंबर जर जुना असेल तर OTP मिळून आणि त्यामुळे नवीन नंबर अपडेट करणं आवश्यकता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचा मोबाईल नंबर पहिला जुना असेल, ते PM किसान सन्मान निधी योजना हे लिंक असेल आणि ते मोबाईल नंबर हरवला असेल तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर जुना असल्यास तर तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिले तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट कशा प्रकारे करू शकता ते सुद्धा घरबसल्या ऑलरेडी तिच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.